जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील महानगरपालिकेची पहिली निवडणूक सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार लवकरच घोषित होणार असल्याने अनेक इच्छुक माजी नगरसेवकांसह पक्ष पातळीवर काम करणाऱ्यांनी कोर्ट आदेशाचं स्वागत केलं. इचलकरंजी महानगरपालिका क वर्ग आहे. पूर्वी अ वर्ग नगरपालिका होती. नगरसेवकांनी कार्यकाळ संपण्याच्या पूर्वी पूर्वसंध्येला महापालिका करण्याचा ठराव केला आणि अवघ्या काही महिन्यात महापालिकेची राज्य सरकारने घोषणा केली. तीन वर्षात तीन प्रशासकीय आयुक्त झाले. आता पहिला महापौर कोण याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. इचलकरंजीची लोकसंख्या तीन लाख गृहीत धरली जाते. इचलकरंजी महापालिका निवडणूक ही चार भागांचा एक प्रभाग अशी होईल आणि त्यातून चार नगरसेवक होतील. इचलकरंजीसाठी एकूण सोळा प्रभागातून पासष्ट नगरसेवक होतील असे सध्याचं चित्र आहे. तर पहिला महापौर कोण याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. इचलकरंजी शहरात प्रमुख पक्ष भाजपा आहे. त्यांना ताराराणी आघाडीचे नेते माजी आम- आमदार प्रकाश आवाडे यांनी पक्ष प्रवेश करून ताकद देऊन मुलासाठी आमदारकी मिळवून दिली आहे. काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार, राष्ट्रवादी अजित पवार, शिवसेना उद्धव ठाकरे, शिवसेना शिंदे गट यासह माकप, भाकप, समाजवादी, रिपाई गट यांचंही कमी जादा अस्तित्व आहे. शिवाय काही मंडळांच्या माध्यमातून परिसरातील काही पक्ष निवडणुकीत उतरण्याची शक्यता आहे. काही माजी नगरसेवकांनी स्वतंत्र अस्तित्वाचा निर्णय घेतला आहे. एकूण चित्र पाहता नागरिकांमध्ये सध्या तरी उत्साह नाही, पण नगरसेवक होण्यासाठी इच्छुक असलेल्यांनी खुशी बोलून दाखवली आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने चार आठवड्यात निवडणूक आयोग अधिसूचना काढेल. या घटनेला अवघे काही तास लोटण्यापूर्वी शहराचे विविध प्रश्न यावर चर्चा पण सुरू झाली आहे. यात पिण्याचे आणि उद्योगाचे पाणी, पाणी प्रदूषण, हवा प्रदूषण, आवाजाचे प्रदूषण, रस्ते, क्रीडांगण, वृक्ष लागवड यावर पण मत मांडण्याची तयारी पण चालू झाल्याचं चित्र बघायला मिळालं. इचलकरंजी शहरात वस्त्रोद्योग असल्याने अनेक राज्यातील लोक रोजगार व व्यापाराच्या निमित्त येऊन स्थायिक झालेत. यात कर्नाटक, राजस्थान, बिहार, उत्तर प्रदेश यांची संख्या सर्वाधिक आहे. तर देशाच्या सर्वच भागातील प्रतिनिधी आहेतच. शिवाय पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा, कोकण, विदर्भातील लोकही आहेत. यामुळे निवडणुकीत कोणाचा वर चष्मा असणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.